आज हे पूजेचं जे सामान आहे ते एक दोन आहे सामान, पूजेमधलं सामान आहे ते घासणार आहे आज दुपारी जेव्हा भांडे पडतील तेव्हा. आत्ताच दूध घेऊन आले, बछड्या ओरडत होता, कसलं काय गेला निघून तो. माझं ज बाकीचं आवरत होते, आत्ताशी दूध घेऊन आले. बछड्या म्याव म्याव करत होता, पण मग मी तोपर्यंत बाकीचेच काम आवरत होते. तसं सकाळी त्याला दूध दिलं होतं. चला मी आता आहे ना आता काय भाजी करायची काय भाजी करायची तर चला म्हटलं आता हे आहे वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा घेऊन आले आणि करते म्हटलं. आता फ्रीजमधून काढले, करावं आता ही भाजी. मस्त ऊन पडलंय, मस्त चकचकीत ऊन पडलेलं आहे. आला बछड्या, आता थांब, कुठून नाक खराब करून आलं काय माहिती, अख्खं काळं काळं दिसतंय. सोयाबीनचा जो भाग दिसतोय ना इकडं, सोयाबीनचा तो पुढचा भाग दिसतोय ना, त्या पुढच्या भागामध्ये मी असा चांगला मांडव टाकलेला होता ह्या इथं, म्हणजे जिथं मी गवत काढलेलं होतं तेव्हा तेव्हा मांडव टाकलेला होता आणि मस्तपैकी वालाच्या शेंगा लावलेल्या होत्या, भरपूर लावल्या होत्या, खूप यायच्या. आणि तो काळ होता कोरोनाचा काळ. जोपर्यंत हे झाडं नव्हती ना तोपर्यंत आमचं हे इथून तिथून असं किचन गार्डन होतं. तर काल वाफे बनवले आपण, त्याच्यामध्ये टा हे टाकलं. आता काल वाफे ब काल एकच वाफा बनवला, ए नको, काल एक वाफा बनवला आणि पुराच्या पुरा तो तेवढा वाफा बनवला आणि त्याच्यामध्येच गवारीचे शेंग गवारीचं बी टाकून दिलं आणि नंतर मग हे वांग्याचं बी पण टाकलं त्याच्यात. डायरेक्ट झाडं येते. पण आता इतके झाडं झाले ना, खूप झाडं झाले आणि त्याच्यामुळे ना तो वसव्यामुळे ना इथं काहीच करता येत नाही आहे. म्हणून मग मी काय केलं, ती तिथं तिथं जे फुलझाडं दिसतंय ना, हा जो भाग दिसतो ना, हा पुरा भाग, याच्यामध्ये भरपूर काही करायचो आम्ही. आता दोन एक वर्षापूर्वीची तर गोष्ट आहे, तिथं लसूण केला होता, पण मग काय ते नीट येईन असं झालं, कारण वसवा तेवढा आहे, म्हणजे झाडांची सावली भरपूर आहे, वसवा म्हणजे झाडांची सावली भरपूर आहे आणि त्यामुळं तिथं काही व्यवस्थित जा झालं नाही. पण मग कोथिंबीर पण केली होती असं कोपऱ्यामध्ये. पण आता काय झालं, हे जे आहेत ना ह्या फांद्या, सागाच्या फांद्या ना किती भल्या भल्या वाढलेल्या आणि ते पार आता घरापर्यंत पण येऊ राहिलेले असंही झालं आहे ते. आणि हे पण इतकं आहे ना झुकलं आहे ना, खूप झुकलं आहे ते, कधी पण पडू शकतं हे. याच्या फांद्या फांद्या जरा काट काटल्या ना जरा छान आकार पण येईल आणि छान होईल. पण असं आहे की ह्या सागाच्या झाडावर चढणार कोण, फांद्या कोण काटणार असं आहे. आणि आपण लावलेले ते फुलझाडांना आहे ना फुलं आता नुकतीच येतील. काय झालं ते पावसामुळे आहे ना पुन्हा ते काय झालं तिथं तिथपर्यंत पाणी साचत होतं आणि ते पाणी साचत होतं त्याच्यामुळे ना मग ते जे जेवढे मी वाफा वाफा बनवला होता ना <laughs> ते सगळं त्या पाण्यात गेलं. आजच्या व्लॉगमध्ये काय, आता मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत पुन्हा रेसिपी शेअर करणार आहे. दुसरे जाऊ नको बरं का, कुत्रा आहे तिथं, आपल्या ओळखीचं बी नाही ते. कुठून आले कुत्रे काय माहिती बाई, रोज इथं येऊन बसत आहे. आता किती दिवसापासून पाहते मी ना, हे इथंच ओट्यावर इथं आणि आता त्यांच्या पोर्चमध्ये येऊन बसतात रात्रभर. जवळजवळ सकाळी मी उठत आहे ना तेव्हा आठ दहा कुत्रे असे उठून हळूच चालायला लागत, हळूच निघत होते. चला बाबा आता घरातले उठलंय कोणतरी, निघत ते. याची शीर काढणं लय महत्त्वाचं असतं. ही अशी पकडली अशी शीर निघते. आता मी काय काय केलं होतं हे तुम्हाला दाखवते. करोना काळामध्ये हे इथं काय काय लावले होते, मी असं लावलेले सगळे फोटो वगैरे दाखवते मी. पण आता काय, आता ते फक्त <laughs> मेमरी राहिली. कारण मागच्या काळाचं म्हणजे इतिहासाचं पान उलटलं आणि एक एक करत तुम्हाला फळं, फुलझाडे, हे सर्व दाखवत आहे. आता काय काय ब- केलं होतं करोना काळामध्ये आणि तेही अगदी अंगणाच्याच तिथं, म्हणजे किचन गार्डन. शेपू, पालक, मोहरी, दोडकं, डांगर, वालाच्या शेंगाचा मांडव आणि काकड्या, त्याचबरोबर ही झेंडूची फुलं आणि शेवंती, काय जे असन ते सर्व लावलं होतं. म्हणजे फळं होते, भाजी होती आणि फुलं पण होती. भेंडी, वांगं, अजून जे नाही ते होतं. आणि त्याच्यामध्ये एवढ्या याच्यामध्ये तुम्हाला एक दाखवते, मस्तपैकी एक घरटं पण सापडलं होतं आणि ते इतकं छान शिवलेलं होतं ना ते शिंपीने. जो भाजीपाला, फळं जे सर्व दाखवलं ताटामध्ये, म्हणजे पहिलीच तोडणी होती ती. करोना काळामध्ये काय बनवलेले ना. अरे मी आंघोळ केली आत्ताच, तू सगळं नाक काळं करून आलाय. कुठे गेला होता माती उकरायला? आता जसे पारिजातकाच्या फुलाला फुलं येऊ राहिले तसं हे जे सागाचे झाड आहे त्याला पण फुलं येऊ राहिले, ते पण पडतात. आणि हे पारिजातकाचे फुलं सगळं मस्तपैकी असा हे अंगण फुला फुलांनी मस्तपैकी फुला फुलांनी असं छानपैकी असं पडले जातात ना, तर मस्त अंगण असं वाटतं. पण मग आता हे झालं का फुलं, मग काय आता फुलं नाही राहायची, मग येतील पानं, हिवाळ्यात पानच पानं. एवढी भाजी बस होते. तुला आंघोळ कधी करायची? काय रे बछड्या, आंघोळ कधी करायची? नुसतं मी आंघोळ केलं तर प- पाहत आहे, साबण लावून आंघोळ केली मी तुला घालते ना, पण तुला कधी करायची? तुला घालू म्हणतो वय आंघोळ घालू. काय करायचं? भूक लागली? अगं बाया, तू मातीने खराब करशील, माझं मातीत लोळून आला ना. चला आता झाले, आता यांना पाण्यात घालते. बछड्याला पार दम निघाला नाही, तिथंच बसला. काय रे बछड्या, त्याच्या वाटीमध्ये वाटीत दूध टाकता टाकतच होते. आता हे आहे छानपैकी मस्त निथळून घ्यायचं. आता भाजीला काढली आहे मी शेंगदाणे, एवढी खूप झाली ती कमी करते.
आणि लसूण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेते. सगळा लसूण टाकणार नाही मी, याच्यातला थोडा लसूण बाजूला काढणार आहे. अगदी एक दोन पाकळ्या टाकणार आहे मी, एक दोन पाकळ्या टाकते एवढ्याच आणि एवढं दळून घेते. या पद्धतीने वाटून घेतलं आहे, म्हणजे मी कोरडंच वाटून घेतलं आहे. पाणी टाकूनसुद्धा वाटू शकतो, पण मला रस्सा भाजी नाही बनवायची, मला कोरडी बनवायची. जर मला रस्सा भाजी बनवायची असती ना तर मी याच्यामध्ये पाणी टाकून दळलं असतं, पण मला रस्सा भाजी नाही बनवायची म्हणून मी हे कोरडंच दळून घेतलेलं आहे. आणि आता चला तर बनवायला घेते मी भाजी. आता थोडंसं तेल टाकते, दोन चमचे. लसूण राहिलेला होता जो बाजूला काढलेला होता तो लसूण टाकते याच्यात. आता थोडासा बदामी कलर झालेला आहे, म्हणजे थोडंसं चांगलं तळलं आहे, बदामी कलर झाला आहे. आता मी हे कसं केलं, हे शेंगदाणे भाजून घेतले नव्हते म्हणून हे आता शेंगदाणे चांगलं तेलामध्ये परतून घेते. या आता ह्यामध्येच मीठ टाकते आपल्या चवीनुसार. लाल मिरची, लाल मिरचीचं करू राहिलेली आहे मी. आणि याच्यातच आपल्याला कळतं की जर आता हे शेंगदाणे जर शेंगदाण्याचं जास्त झालं तर आपण ही चटणी काढून घेऊ शकतो, याची चटणी पण होऊ शकते. आणि चला आता मी आता यामध्ये ही भाजी निथळून यामध्ये टाकतो आहे. आता शिजण्यापुरता थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि अशीच शिजवत शिजवत हे पाणी अशीच शिजता शिजता हे पाणीसुद्धा आटून जाईल आणि छानपैकी आपली ही भाजी पण शिजून होईन, हे पाणी पण आटून जाईल. यामध्ये मी हळद घालायला विसरली होती, हळद टाकते म्हणजे कलर छान येईल. आणि आता यावर झाकण ठेवून मस्तपैकी भाजी शिजून देते. भाजी आटली, पाणी आटलेलं आहे, बघू ती भाजी झाली का नाही. सिंपल पद्धतीने असं बघायचं आहे.
जर नाही कळालं ना थोडं खाऊन बघायचं. आपण आता इथून थोडंसं ही भाजी शिजली का नाही हे हाताने कळतं, असं थोडंसं बोट हे केलं का कळतं, असं दाबलं का त्याचे तुकडे होत आहे तर समजतं. आणि नाही कळत नाही कळाली ना तर थोडीशी खाऊन बघायची. अजून थोडा वेळ मी ठेवणार आहे आणि थोडी बाकी शिजायची. हे कसं एकदा झाकण ठेवून दिल्यावर झाकणच ठेवून द्यायचं असं नाही, अधूनमधून याला खाली वरून हलावं लागते, म्हणजे सगळी बाजूनी शिजते ती. बाकी आता पूर्ण कोरडी झालेली आहे. आता कोरडी झालेलीच आहे ही, थोडी आणखी कोरडी करून घेतली. चला आता ही बाजूला ठेवते आणि हे जी कढई तापेल त्याच्यामध्ये आणखी कोरडी होऊन जाईल ती. आणि आता आता घेते करून पोळ्या. काय म्हणतो, आत्ताच दूध पिऊन गेला ना, तुला पोळी खाल्ल्याशिवाय होत नाही, थांब आता पोळी होतीये, आळस येतोय, आता पोळी देते करून आणि मग दूध पोळी खाऊन जा, मग काय फिरायचं ते फिर. फिरून आला बरं का, आत्ताच इतक्यात फिरून आला. आता ह्या ना पोळ्या घेते करून. आणि ही बघा भाजी आपली. चला इकडे चपात्या झाले आणि आता आपण भाजी पाहूयात, थंड झालेली आहे. ही थोडीशी कढईतून अगदी कोरडी फटफट अगदी कोरडी झालेली आहे, फक्त तेल उरलेलं आहे याच्यामध्ये, कारण हे अंगचं जे आहे शेंगदाण्याचं तेलच खूप सुटलं जातं याच्यामध्ये. तर बघा अशी भाजी जर करून मुलांच्या डब्याला जर दिली तर मुलं एक नाही दोन चपात्या हमखास खातील. आणि सचीला अशी भाजी आवडते, त्याच्यामुळं साची डबा खात नाही डबा खात नाही अशी तक्रार पुन्हा ऐकायला येणार नाही. चला तर मग आता हे तुम्हाला रेसिपी मी जी शेअर केली ही तुम्हाला कशी वाटली जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच व्लॉगमध्ये. Bye bye.